नमस्कार. आता रम्या आणि वसू प्लॅन करतात की काव्याचा मोबाईल चेक करायचा. नक्की काव्याच्या मोबाईलमध्ये असं काहीतरी आहे म्हणूनच ती एवढी चिडचिड करते. ज्या अर्थी तिने पार्थला अजून नवरा म्हणून ॲक्सेप्ट केलं नाही त्या अर्थी नक्कीच काहीतरी गडबड आहे. तिचं लग्नाच्या आधी नक्कीच अफेअर असणार असं या दोघींना वाटत असतं, म्हणून मोबाईलमध्ये काहीतरी पुरावा मिळेल म्हणून त्या दोघीही तिचा मोबाईल बघण्याचं ठरवतात आणि प्लॅन करतात. आता प्लॅनप्रमाणे रम्या ही काव्याच्या रूममध्ये जाते आणि तिचा मोबाईल हातात घेते आणि तो ओपन करते आणि ती बघणार तेवढ्यात नंदिनी येऊन रम्याच्या हातातून काव्याचा मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते, रम्या काय करतेस तू हे? तू काव्याच्या रूममध्ये काय करतेस मुळात? आणि काव्याचा मोबाईल हातात घेऊन काय करत होतीस? तुला काय गरज आहे काव्याच्या मोबाईलला हात लावायची? आणि ती रम्याचा हात पकडते आणि तिला खाली घेऊन येते आणि सगळ्यांसमोर म्हणते, बोल बोल रम्या, काय आहे ते बोल. तेव्हा घरातले सर्वजण म्हणतात, नंदिनी काय झालंय, काय झालंय काय अचानक एवढं सगळं, तू एवढी का चिडली आहेस? मालिनी असं म्हणताच नंदिनी म्हणते, थांबा आई, आता काय झालंय ना हे रम्याच सांगेल. पण रम्या काही सांगायला तयार नसते. तेवढ्यात काव्या म्हणते, माझा फोन कुठे आहे? तेव्हा नंदिनी म्हणते, हा बघ तुझा फोन माझ्याकडे सुखरूप आहे. या रम्याची तुझ्या फोनवर नजर होती. अगं तिने तुझा मोबाईल हातात घेतलेला आणि काहीतरी त्यात चेक करत होती, बघत होती. ते ऐकून काव्याला राग येतो. काव्या रम्याला म्हणते, अगं तुला किती वेळा सांगितलं तू माझ्यापासून आणि माझ्या मोबाईलपासून लांब राहा, तू का अशी वागतेस, का ऐकत नाहीस? तेव्हा नंदिनी म्हणते, रम्या तू मुळात काव्याच्या रूममध्ये का गेली होतीस? ती काव्याची रूम आहे. रम्या म्हणते, ती पार्थची सुद्धा रूम आहे. त्यानंतर रम्या म्हणते, ए काव्या तू या नंदिनीचं काही ऐकू नकोस, ही काहीही बडबडते. तेव्हा काव्या म्हणते, ए रम्या गप्पा बस, जास्त बोलू नकोस हा, मी माझ्या बहिणीचं ऐकणार. का नको ऐकू मी तिचं, ती माझी मोठी बहीण आहे, मी तिचं ऐकणार. तू काय सांगतेस ना यावर माझा जरासुद्धा विश्वास नाही. त्यावर नंदिनी म्हणते, बोल रम्या, तू काव्याच्या रूममध्ये का गेली होतीस आणि काव्याचा मोबाईल हातात घेऊन काय करत होतीस, लवकर बोल रम्या. तेव्हा वसू म्हणते, नंदिनी तुझा काहीतरी गैरसमज होतोय, माझी मुलगी असं काहीच करणार नाही, तू तिच्यावर खोटे आरोप लावू नकोस. तेव्हा नंदिनी म्हणते, आत्या यावेळेस तुम्ही आता तरी रम्याला वाचवू नका, तिला मागे तुमच्या दाबू नका, तिने चुका चुकी केली आहे, तिला सांगावंच लागेल का तिने कशासाठी केलं आहे म्हणून, तुम्ही तिला वाचवू नका. तेव्हा आता नंदिनी खूपच भडकलेली असते. तेव्हा आता शेवटी रम्या म्हणते, हो नंदिनी, मी गेली होती काव्याच्या रूममध्ये आणि मी बघितला तिचा मोबाईल ओपन करून, मला बघायचं होतं त्यामध्ये काही पुरावा सापडतोय का, तिचं लग्नाच्या आधी कोणासोबत लफडं होतं का, मला बघायचं होतं, मला तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघायचे होते, तुमच्या आईवडिलांनी नक्की तुम्हाला काय शिकवलंय हे बघायचं होतं. आता आईवडिलांचं नाव घेतल्यावर नंदिनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता नंदिनी लगेच रम्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांचे संस्कार काढण्याची, आणि माझ्या आईवडिलांबद्दल आणि माझ्या बहिणीबद्दल एकही शब्द तू बोलायचा नाही.
तेवढी तुझी लायकीच नाही आहे माझ्या आईवडिलांबद्दल बोलण्याची. आणि माझ्या बहिणीपासून, काव्यापासून लांब राहायचं, कधीही तिच्या वाटेला जायचं नाही. आता नंदिनी असं बोलताच काव्या तिच्याकडे बघत राहते. आता रम्या आणि वसूचा प्लॅन फसलेला असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, अगं तू या घरात उपरी आहेस, उपरी आहेस तर उपऱ्यासारखी राहा, नाही तर या घरातून चालती हो. आणि तिच्या हाताला धरून तिला फरफटत घराबाहेर काढते. आता सगळेच जण बघत बसतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.